नमस्कार मित्रांनो, तर कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर अ, तीळ प्लॉटला भेट देण्यासाठी अ, शेतकरी आलेले आहेत, तर त्यांचा आपण त्यां त्यांचा आपण परिचय घेऊ.
मी संतोष कानू चव्हाण, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ आणि माझ्यासोबत सन्मान्य रवींद्रभाऊ राऊत, अनिकेत बहुउद्देशीय संस्थेचे संचालक, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. आम्ही शंभर किलोमीटर मार्गसंक्रमण करून संध्याकाळच्या वेळेस राजू पांडे, खरबी, तालुका किनवट यांच्या शेतामध्ये गोफणी तीळ पाहण्यासाठी आलो आहे. आणि तीळ तीळ ही आता त्यांची शेवटच्या टप्प्यात असून एक आकर्षक तिळाचे पीक तयार झाले आहे आणि त्यांच्या तिळाच्या पिकाला बोंड्या चौपदरी आणि चौधारी लागून भरपूर प्रमाणात लागलेल्या आहे. कमीत कमी दीडशे ते दोनशे बोंड्या त्यांच्या शेतामध्ये आहे आणि त्यांनी तरुण असताना नवीन प्रयोग करून चांगल्या प्रकारे तीळ शेती केली आहे. ह्याबद्दल त्यांनी जे नवनवीन माहिती जमा केली आहे ते त्याची उत्सुकता आहे आणि ह्या उत्सुकतेतून नवतरुण असताना शेतकरी मित्रांना शे शेतकरी मित्रांना सहकार्य करण्याच्या भावनेने तो शेती का शेती शेतकरी मित्रासाठी काम करत आहे. आणि आम्ही दिग्रसवरून आल्यानंतर एवढंच म्हणू शकतो की त्याचं तीळ पिकाचं प्लॉट हे चांगलं आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र.
नमस्कार बंधूंनो, आज राजूभाऊ पांडे यांच्या शेतात आलो. या तरुण युवक शेतीमध्ये नवीन प्रयोग करत आहे हे आम्ही फेसबुकच्या माध्यमातून आम्हाला कळलं आणि जसं कळलं, एकतर तरुण शेती करतोय आणि त्यातल्या त्यात नाविन्यपूर्ण प्रयोग करतोय, ही बाब आमच्यासाठी इथपर्यंत येण्याला कारणीभूत ठरली. आम्ही इथं आलो आणि जेव्हा त्यांचा तीळ पाहिला, खरोखर समाधान झालं. आम्ही राजूभाऊला त्यांच्या पुढील आयुष्यासाठी, त्यांच्या पिकासाठी, त्यांच्या कारकिर्दीसाठी सुयश चिंततो. धन्यवाद.
धन्यवाद सर.
चलो.